vaishnavi hagawane हिचा अतिशय निर्दयपणे हुंडा बळी गेल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी एक अतिशय योग्य आणि मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी हुंडामुक्त महाराष्ट्र हिंसामुक्त कुटुंब या राज्यव्यापी अभियानाची घोषणा केली आहे आणि याची सुरुवात 22 जूनला करण्यात येणार आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. वैष्णवी हगवणे हिने सासरच्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून 16 मे रोजी आत्महत्या केली आणि आपली जीवनयात्रा संपवली आणि हुंडाबळीमुळं समाजात संतापाचा रोष प्रचंड उमटला. आणि या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की ही घटना केवळ दुःख व्यक्त करून, निषेध करून किंवा आपण विसरून चालणार नाही, तर आता आपल्याला समाज म्हणून कृतिशील पावलं उचलणं हीच वैष्णवीला खरी श्रद्धांजली ठरणार आहे. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून या गोष्ट सांगितलेली आहे. ज्या महाराष्ट्राने स्त्रीमुक्तीच्या लढ्यात देशाला दिशा दिली, त्याच महाराष्ट्रात आज वैष्णवींसारख्या असंख्य लेकींचा हुंडा बळी जातोय आणि ही समाज म्हणून, राज्य म्हणून आपल्याला लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे आता यानंतर एकही मुलगी अशा दुर्दैवी घटनांना समोर जाणार नाही, यासाठी राज्यभर जनजागृती केली जाणार आहे. या मोहिमेद्वारे वर्षभर वेगवेगळ्या स्तरांवर समाजाच्या प्रत्येक घटकात संवाद साधून, कार्यशाळा आयोजित करून, सेमिनार भरवून, तसंच अनेक चर्चासत्र भरवून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार करण्यात येणार आहे. हा जागर आहे आपल्या लेकींचा, हा जागर आहे त्यांच्या सन्मानाचा, त्यांच्या सुरक्षित भवितव्याचा. या अभियानात सरकारी, सामाजिक आणि त्यासोबत शैक्षणिक संस्थांचा देखील समावेश असणार आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी आवाहन केलं आहे की आपण सर्वांनी या मोहिमेत एक दिलानं सहभागी व्हावं आणि हुंडामुक्त महाराष्ट्र, हिंसामुक्त कुटुंब घडवण्यासाठी पुढे यावं. माझे सगळ्या भावा बहिणींना नम्र आवाहन आहे की कृपया आपण हे पाऊल वैष्णवीसाठी उचलूया. या अभियानात हुंडाविरोधी कायदा तसंच कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा आणि त्यासोबत स्त्री सुरक्षा या महत्त्वाच्या विषयांवर लोकजागृती करण्यात येणार आहे. सुप्रिया सुळे यांच्या पुढाकारामुळे वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर एक सकारात्मक आणि सामाजिक चळवळ राज्यात उभी राहण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.